Anjana Deore किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. टमाटे घेतले, दोन तास बाहेर ठेवले, आता पाण्यात ठेवले अर्धा तास. आता हे छान पुसायचे आणि मग कापायचे. टमाटा सूप करून दाखवणार आहे मी. साधं मीठ घेतलं, एक चमचा साखर घेतली, हे पांढरी मिरी घेतली, हे काळं मीठ घेतलं,
कॉर्नफ्लॉवर.
आता मी करून दाखवते. टमाटे कापले, आता हे शिजायला टाकायचे. एवढं मीठ टाकायचं. आता एवढं थोडंसं पाणी टाकते शिजायला. शिजले बघा, छान तयार झाले. आता बरंच पाणी टाकलं होतं, त्याच्यात गळले बघा. आता ही साखर टाकते एवढी, म्हणजे कलर येईल. गळले बघा सगळं. आता गॅस बंद करायचं आणि थोडंसं याच्याने दाबायचं, गाळायचं. हे बटर अर्धा चमचा टाकला बघा. हा घट्ट झाला. आता याच्यात थोडंसं पाणी टाकावं लागेल. बटर हे झालं, त्याच्यात हे उकळायला टाकायचं. आता उकळी येऊ द्यायची. थोडंसं पाणी टाकायचं याचं, असं घोळून ठेवायचं, ओलं करायचं म्हणजे थोडं दाटपणा येईल. त्यात ना पांढरी मिरी येते, हे बघा, ती कुठली मी आणि टाकायची. आणि हे काळं मीठ आणि एवढं पांढरं मीठ, हे बघा, उकळी येऊ द्यायची. एवढी मिरची टाकायची काश्मीरी. दोन चमचे घेतले कॉर्नफ्लॉवर आणि तो आता असं टाकायचं, म्हणजे थोडंसं घट्टपणा येईल. सूप तयार केलं बघा मी, छान झालं. हे बघा, मी तुम्हाला आज सूप करून दाखवलं. बटर टाकलं तरी चालतं, पण असं सूप प्यायला एक नंबर असतं. मी कसं केलं ते पण तुम्ही बघा, कमेंट करा, लाईक करा.